जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा J B N Maharashtra.
नमस्कार, मी ललिता गोपाळ. पाहूया काही ठळक वृत्त. सांस्कृतिक सेवा अकॅडमी पाचोरा या स्वयंसेवी संस्थेच्या विद्यमाने जामनेर शहरातील कन्या माध्यमिक विद्यालयात महिला आणि युवतींकरिता संस्कार भारती गालीचा रांगोळी प्रशिक्षण सध्या सुरू आहेत. नाममात्र शुल्क आकारून या प्रशिक्षण शिबिरात महिलांना भव्य दिव्य रांगोळी काढण्याचे शिकवले जात आहे. या सुवर्ण संधीचा लाभ महिला आणि युवतींनी घेण्याचे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.
आपण आलेलो आहोत जामनेर शहरातील कन्याशाळा या ठिकाणी. या ठिकाणी सांस्कृतिक कला सेवा अकॅडमी यांच्यातर्फे या ठिकाणी संस्कार भारती गालीचा शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. तरी याबद्दलची आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया संस्थेच्या अध्यक्षा सुवर्णा पाटील यांच्याकडून.
नमस्कार, मी सुवर्णा पाटील, पाचोरा सांस्कृतिक कला सेवा अकादमी पाचोरा याची संस्थापक अध्यक्ष आणि माझ्यासोबत माझे सहकारी संस्थेचे सचिव श्री निशिकांत प्रकाश पाटील आणि सौ सदस्य सौ शीतल निशिकांत पाटील या आहेत. आणि जामनेरमध्ये आम्ही रा गालीचा रांगोळी शिबिर घेण्याचं हे आमचं म पहिलीच वेळ आहे आणि आमच्या शिबिराला चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळालेला आहे. जवळजवळ तीस विद्यार्थिनी या ठिकाणी प्रशिक्षण घेत दोन दिवसापासून प्रशिक्षण घेत आहेत. आणि या शि शिबिर घेण्याचा उद्देश एकच की रांगोळी हा आज प्रत्येक महिलेची आवड आहे आणि प्रत्येक कार्यात शुभप्रसंगी ती काढली जाते. लग्न असो, घर गृहप्रवेश असो किंवा वास्तुशांती असो सो किंवा बाळाचं बारसं असो, प्रत्येक ठिकाणी घराची शोभा ही रांगोळीनेच होत असते आणि त्या निमित्ताने आपण ही रांगोळी काढते काढतो. आणि तसंच ही रांगोळी काढणे एक नुसती कलात्मकता नसून त्यामागे एक धार्मिक उद्देशही आहे. या रांगोळीत जे आम्ही शुभचिन्ह काढतो, उदाहरणार्थ गणपती असेल किंवा सरळ रेषा असेल, केंद्रवर्धिनी बिंदू असेल, तर या प्रत्येक चिन्हाला एक वेगळ्या प्रकारचा अर्थ आहे आणि या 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 अर्थातूनच आपल्या घरामध्ये एक प्रकारची शुभ ऊर्जा जी असते, सकारात्मक ऊर्जा असते, ती या रांगोळीने आपल्याला मिळते असे. आणि पुरातन काळापासून रांगोळी काढण्याची ही प्रथा आहे, त्यामुळे आम्ही रांगोळी हा व्यवसाय निवडला आहे. आणि या ठिकाणी प्रशिक्षणासाठी अजूनही बऱ्याच विद्यार्थी जर ज्यांची इच्छा असेल तर ते ह्या प्रशिक्षणात सहभागी होऊ शकतात. अजून दोन दिवस आम्ही या ठिकाणी ॲडमिशन चालू ठेवणार आहोत. तरी गृहिणी किंवा शाळेतील विद्यार्थिनी, कलेची आवड असणारे शिक्षक, विद्यार्थी हे हे सुद्धा या ठिकाणी प्रवेश घेऊन एक व्यावसायिक दृष्टिकोनातून हा प्रशिक्षणाचा लाभ घेऊ शकतात. मग जे बी एनने आमची न्यूज चॅनलने आमची दखल घेतली, त्याबद्दल मी त्यांचेही खूप आभार मानते.
आम्ही हे शिबिर सांस्कृतिक कला सेवा अकादमी पाचोरा अंतर्गत शिबिर घेत आहोत. या शिबिराचा मुख्य उद्देश आहे की ज्या मुलांना, महिलांना कॉलेजमधल्या मुलींना रांगोळी काढण्याची आवड आहे, त्यांचा छंद जोपासला गेला पाहिजे. त्यात आपल्या धार्मिक हिंदू धर्मामध्ये रांगोळीला फार महत्त्व आहे. पुरातन काळापासून रांगोळी काढल्या जाते. सगळीकडे डिजिटलचं युग आहे, त्याच्यामुळे ही कला कालबाह्य होत चालली आहे. तर या शिबिरामार्फत रांगोळी शिकवल्यानंतर ही कला जोपासल्या जाईल, हिंदू धर्माची संस्कृती जी आहे ती टिकून राहील, हा एक मूळ उद्देश आहे. त्यानंतर ज्या काही महिला आहेत, मुली आहेत, त्या हा छंद जोपासून घरी क्लासेस घेऊ शकतात. चांगली सवय झाली रांगोळी काढण्याची तर समारंभांमध्ये जशी वास्तुशांती असेल, लग्नकार्य असेल, वाढदिवस असतील, कुठले शुभ जे काही कामं असतील, उद्घाटन सोहळे असतील, मेळावे असतील, अशा ठिकाणी रांगोळी काढून दोन पैसे ते कमवू शकतात. वडिलांना आर्थिक मदत करू शकतात, स्वतःचा शिक्षणाचा खर्च उचलू शकतात. काही महिला असतात त्यांची आर्थिक परिस्थिती दुर्बल असते, तर घरी दोन पैसे कमवून ते घरच्या त्यांच्या पुरुष मंडळींना मदत करू शकतात. मी स्वतः माझा व्यवसाय शेती आहे. शेतीला सध्या मागच्या तीन चार वर्षापासून निसर्ग अवहेलना करतोय शेतीची, त्यातनं जसं मिळकत पाहिजे तशी मिळत नाही आहे, नियोजन करायचं काही होतं काही. तर मला पण दोन वर्षापूर्वी रांगोळी शिकण्याची एक संधी मिळाली आणि त्यातनं मी रांगोळी शिकलो. आज स्वतः मी साईड एक शेतीला जोड व्यवसाय म्हणून मी रांगोळीचा व्यवसाय करतोय. मी स्वतःसुद्धा समारंभांमध्ये वगैरे रांगोळ्या काढतो, असे आम्ही शिबिर वगैरे घेत असतो, तर त्यातनं मलाही दोन पैसे मिळत आहेत. J B N news channel Jamner त्यांचे आम्ही खूप आभारी आहोत की त्यांनी आमचं दखल घेतली कार्यक्रमाची.
आपण पाहू शकतो या ठिकाणी रांगोळीतले बोधचिन्ह सुद्धा शिकवले जात आहेत.
मी ते प्रशिक्षणार्थी म्हणून हजर झालेली आहे आणि एक चांगल्या प्रकारचं प्रशिक्षण आम्हाला इथं दिल्या जात आहे. माझ्या गुरु म्हणजे सौ सुवर्णा पाटील मॅडम यांच्या अंतर्गत, तसेच आमचे निशिकांत दादा आणि शीतलताई यांच्या अंतर्गत आम्हाला अतिशय सुंदर आणि मार्मिक अशा रांगोळ्या इथे शिकवल्या जात आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही अगोदर या रांगोळ्या काढलेल्या आहे, पण त्याचे जे बोधचिन्ह आहे यांचा अर्थ आम्हाला अजिबात माहीत नव्हते. ठेवायचे रांगोळीत ठिपके ठेवत होतो, ओढायच्या रेषा ओढत होतो, परंतु त्यांची शिकवण्याची जी पद्धत आहे की सुरुवातीला आपल्याला काही ते चिन्ह काढून दाखवतात आहे, नुसते चिन्ह काढून मोकळे होत नाही, तर हाताची पकड कशी असायला पाहिजे, त्याचं टेक्निक कसं असायला पाहिजे, आणि नुसतं टेक्निकच नाही तर ते चिन्ह काढल्यानंतर त्याचा अर्थ काय आहे, परिपूर्ण प प्रशिक्षण आम्हाला देत आहे. आणि त्या प्रशिक्षणातूनच आम्हाला फार छान छान गोष्टी इथे शिकायला मिळत आहे.
आपण पाहिलं मॅडमांनी आणि सरांनी आपण आपल्याला उत्कृष्ट अशी माहिती दिली. त्याचप्रकारे या ठिकाणी डीपमध्ये रांगोळी शिकवली जात आहे असं आताच आपल्याला मॅडमांनी सांगितलंय. या ठिकाणी या शिबिराचा पुरेपूर असा महिलांनी व मुलींनी लाभ घ्यावा असे हे आवाहन यांनी केलेले आहे. मी मिनल चौधरी, कॅमेरामन विकास इंगळेसोबत J B N Maharashtra news, Jamner.
I C I C I bank यांच्या स्किल डेव्हलपमेंट अकॅडमीच्या विद्यमाने चिंचखेडा गावातील महिलांसाठी विविध प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामीण भागातील गरजू महिलांना रोजगार प्राप्त व्हावा म्हणून त्यांना dress making, dress designing, blouse designing आदी कौशल्य या प्रशिक्षण शिबिरात शिकवण्यात आले आहे.
आपण जामनेर तालुक्यातील चिंचखेडा या गावी आलेलो आहोत. चिंचखेडा या गावी I C I C academy for skill यांच्यातर्फे या गावा या ग्रामीण ज्या महिला आहेत यांच्यासाठी चार महिन्यापासून महिलांना प्रशिक्षण हे देण्यात आले. या प्रशिक्षणामध्ये महिलांना ड्रेस डिझायनिंग, ब्लाऊज डिझायनिंग हे याचे प्रशिक्षण सुद्धा या महिलांना देण्यात आले. तर याबद्दलची अधिक माहिती जाणून घेऊया योगिता चौधरी यांच्याकडून.
माणसाचं मन हे सुंदरतेचं उपासक असतं, नाविन्याची त्याला गरज असते. म्हणून एक जामनेर तालुक्यातील चिंचखेडा हे गाव मला रुरल एरिया म्हणून डेव्हलपिंगसाठी मिळालं. हे एक माझं सौभाग्यही म्हणता येईल की I C I C I bank foundation हे यामध्ये आपण टीचर म्हणून आलो आणि ह्या महिलांना पण काहीतरी उभं करण्यासाठी आपली काहीतरी मदत झालेली आहे. म्हणून मी एक टीचर म्हणून शिकवताना मला जे अनुभव आले, ग्रामीण भागामध्ये महिलांना आपण मार्गदर्शन करताना बऱ्याच गोष्टींची आपल्याला शि सवय नसते ना, पण त्यांच्यामध्ये गेल्यानंतर त्यांच्यासारखं होऊन त्यांना जर शिकवलं तर साहजिकच तर आपला हातभार लागतो उभं करायला. आज माझ्याने हे झालं आणि एक बँकेमार्फत त्यांच्यासाठी हा प्रोग्राम केला गेला, त्यासाठी मी त्यांचे आभारही मानते. धन्यवाद.
चिंचखेडा या गावामध्ये जी बॅच सुरू आहे ड्रेस डिझायनिंगसाठी, तर यामध्ये आजच्या या सांगता कार्यक्रमामध्ये त्यांना महिनाभराचं जे प्रशिक्षण देण्यात आलं, या प्रशिक्षणाचं एक सर्टिफिकेट त्यांना देण्यात आलं. त्या कार्यक्रमासाठी मला आमंत्रित केलं गेलं. इथे महिलांचा चेहऱ्यावरचा आनंद बघून त्यांना जे सर्टिफिकेट मिळालं, आज त्यांनी एक महिनाभरामध्ये जे प्रशिक्षण कंप्लीट केलं आणि या प्रशिक्षणामधून नक्कीच त्यांना एक स्वतःचा रोजगार मिळेल, स्वतःचं पायावर उभं राहण्यासाठी एक त्यांना एक मार्ग मिळालेला आहे आणि नक्कीच प्रत्येक महिलेचा कलागुणांना वाव मिळून त्यांना आजच्या या कार्यक्रमामधून नक्कीच भविष्यामध्ये फायदा होईल अशी मी मनापासून त्यांना शुभेच्छा देते. आणि आजच्या या I C I C बँकेकडनं जो कार्यक्रम या चिंचखेड्यामध्ये राबवला गेला तो खरंच अगदी उत्कृष्ट आहे आणि असेच कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये जर घेता आले तर मला असं वाटतं महिलांना प्र तालुक्याच्या ठिकाणी, शहराच्या ठिकाणी जाण्यासाठी थोडंसं घरामधून एक बंदी असते. आपण आजही विचार केला तर महिलांना बाहेर जाण्यासाठी घरातून मार्ग असा लगेच मिळत नाही, परंतु गावामध्ये त्यांना प्रशिक्षण उपलब्ध झालं त्यामुळे त्यांना त्यांच्या मनामध्ये काहीतरी शिकण्याची जी उर्मी असते ती आज इथे पूर्ण केली गेली आणि त्यांचा भवि भविष्यामध्ये त्यांना काहीतरी करण्यासाठी म्हणजेच एक ड्रेस डिझायनिंग असेल, त्यांना दुग्ध व्यवसायाचं प्रशिक्षण असेल, या प्रशिक्षणांमधून नक्कीच त्यांच्या भवितव्यामध्ये त्यांना स्वतःचं काहीतरी उभं करता येईल यासाठी मी मनापासून बँकेतर्फे आणि संस्थेतर्फे त्यांना शुभेच्छा देते.
आपण बघू शकतो की या चिंचखेडा गावातील ह्या ज्या ग्रामीण महिला आहेत त्यांना या ठिकाणी ड्रेस ड्रेस डिझायनिंग ड्रेस डिझायनिंगचे प्र दोन महिन्याचे प्रशिक्षण हे देण्यात आले देण्यात आले. त्या प्रशिक्षणामध्ये त्या त्या महिलांना सर्टिफिकेटसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तर याबद्दलची अधिक माहिती जाणून घेऊया या महिलांकडून.
आमच्या इथे चिंचखेडा येथे योगिता मॅडम एक महिन्यापासून आम्हाला रोज वेळेवर बारा वाजता येऊन आम्हाला पूर्ण प्रशिक्षण दिल्याबद्दल आम्ही योगिता मॅडम आणि भारती मॅडमसुद्धा आल्याबद्दल त्यांचा आम्ही आभार मानतो आणि धन्यवाद त्यांना.
आपण बघू शकतो की या महिलांना रोजगार मिळण्यासाठी या मॅडमांनी या ठिकाणी प्रशिक्षण घेतले. कॅमेरामन विकास इंगळेसह मी जया इंगळे, jbn maharashtra news, Jamner.
जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या जळगाव जिल्ह्यातील सुरेश सावंत या सिंचन विभागाच्या अभियंत्याला चार लाख रुपयांची लाच स्वीकारताना एसीबी पथकाने रंगेहात पकडल्याची घटना काल घडली आहे. सुरेश सावंत हे तापी पाटबंधारे विकास महामंडळात कार्यकारी अभियंता पदावर कार्यरत होते. शेतकऱ्यांच्या संपादित जमिनीचा शासनाकडे असलेला मोबदला मिळवून देण्यासाठी त्यांनी ही लाच मागितल्याचे स्पष्ट झाले आहे. यावल तालुक्यातील पडसाडे येथील ग्रामसेवक हिरामन पाटील याला यावल बस स्थानकात सातशे रुपयांची लाच स्वीकारताना एसीबी पथकाने रंगेहात पकडल्याने खळबळ उडाली आहे. जळगाव जिल्ह्यातील काही सरकारी कर्मचाऱ्यांच्या लाचखोरीचे प्रमाण हे वाढले असून एसीबी पथकाने सुद्धा अशा लाचखोर सरकारी बाबू विरुद्ध वज्रमूठ आवळली आहे. पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत राहा jbn maharashtra news. नमस्कार.